सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरहरी, हे नाथ नारायण वासुदेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. मित्रविंदाचा परिचय झाला. आज आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि द्वारका महात्म्य ऐकत आहोत. आणि द्वारका महात्म्यामध्ये उद्धवजी दशक महोत्सवामध्ये दहा वर्षामध्ये द्वारकेमध्ये काय काय घडामोडी घडल्या, भगवान श्रीकृष्ण कसे समृद्ध होत होते, त्याच्यामध्ये एक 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 गोष्ट सांगतायत. आणि हे गोष्टीमध्ये पार पडत असताना सात वर्षापर्यंतचा इतिहास रुक्मिणी मातेला पूर्णपणे अपडेट झाला. आणि मग ते ऐकत असताना मित्रविंदाबद्दल खूप मनामध्ये प्रेम निर्माण झालं. खरंच या मित्रविंदाला भेटायला पाहिजे, खरंच तिने कसं देवाला प्राप्त करून घेतलं, ती कृष्णाबद्दल काय काय जाणते, जे मला माहिती आहे ते तिला माहिती आहे का, असं रुक्मिणी मातेला कुठेतरी कुतूहल निर्माण झालं. कुठेतरी त्यांच्या मनामध्ये डोकवायला लागलं की अरे सत्यभामाचं कसं असेल, सत्यभामा कशी असेल, आज तिची एवढी तारीफ सगळीकडनं आपण ऐकली, ती किती सुंदर असेल, याबद्दल सत्यभामाबद्दल त्यांच्या मनामध्ये पूर्णपणे कुतूहल निर्माण झालं. आणि ते कुतूहल निर्माण होत असताना द्वारकेमधल्या एक एक गोष्टीचा इतिहास पुढे पुढे ऐकत असताना सात वर्ष उलटून गेली आणि पुढच्या तीन वर्षामध्ये काय काय घडलं ते आता उद्धवजी पुढे सांगतायत. म्हणतायत, अहो रुक्मिणी माते, ज्या वेळेला मित्रविंदा इथे आली त्यावेळेला मित्रविंदा आल्याच्या नंतर तिला आम्ही सगळेजण नवखे होतो, परंतु अगदी काही दिवसामध्ये ती मित्रविंदा नावाप्रमाणे प्रत्येकाबरोबर मित्रासारखा व्यवहार ठेवायला लागली. आणि श्रीकृष्ण परमात्मे जसे अगदी पूर्णपणे प्रत्येकाला मित्र म्हणून लाभतात तशी मित्रविंदासुद्धा खूप सुशील आहे आणि तीसुद्धा मित्रासारखा प्रत्येकाबरोबर व्यवहार ठेवते. द्वारकेमध्ये प्रत्येकाला तिच्याबद्दल खूप आस्था आहे आणि द्वारकेमधल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला तिने जोडून ठेवलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची अर्धांगिनी, पट्टराणी म्हणून ती शोभते हे सगळ्यांना माहिती आहे. मग त्यावेळेला म्हणले मग सत्यभामाचं काय? त्याच्या वेळेला उद्धवजी म्हणले की कुणाची स्तुती आणि कुणाबद्दल वाईट बोलणं हे मी श्रीकृष्ण परमात्मांपासून शिकलेलो आहे की असं काहीच करायचं नसतं. परंतु सत्यभामांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या एवढ्या श्रीमंत घराण्यामधल्या असल्यामुळे ती श्रीमंती सगळी त्यांच्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये आहे. आणि द्वारकेचे आपले सगळे लोक द्वारकाधीशापेक्षा स्वतःला कमीच समजतात, त्यामुळे कोणीच स्वतःला श्रीमंत समजत नाही. आमच्याकडे एकच श्रीमंत आहे, तो म्हणजे द्वारकाधीश. आणि सत्यभामाला वाटतं द्वारकेमध्ये एकच श्रीमंत आहे, ते म्हणजे फक्त सत्यभामा. पण असो, तिचं देखील श्रीकृष्ण परमात्म्यांवरती प्रेम आहे. ती सुद्धा द्वारका नगरीकरता तेवढंच करत असते. ती द्वारकावासी झाल्यानंतर तिच्या कुशल नेतृत्वामुळे, त्याचबरोबर तिचा म्हणजे की सर्वात वाखाणण्यासारखा गुण म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तिला व्यवहारामधली खूप चांगली कल्पना आहे. त्यामुळे द्वारकेचे कितीतरी व्यवहार तिच्यामुळे अगदी सहजगत्या आणि सोयीस्कर झालेले आहेत.
त्याचबरोबर ती युद्धामध्ये पूर्णपणे तिला कौशल्य असल्यामुळे तिने आपल्या पूर्णपणे सैन्यामध्ये, नारायणी सेनेमध्ये खूप प्रकारचे बदल केलेले आहेत. नवीन नवीन आयुधं आपण घेऊ शकलो आहोत आणि आज आपली नारायणी सेना इतकी सज्ज आहे की पूर्णपणे आपण कुठे जरी गेलो तरी जी शस्त्र आपल्याकडे आहेत ती शस्त्र दुसऱ्या कुणाकडे नाही आहेत, म्हणजे तर त्या शस्त्रामध्ये सुद्धा ती पारंगत आहे. असं मग प्रत्येकाबद्दल थोडं थोडं चांगलं काही असेल किंवा एखादा त्यांच्यामधला गुण असेल तो गुण पूर्णपणे उद्धवजी रुक्मिणी मातेला सांगत होते आणि भगवान श्रीकृष्ण शांतपणे ऐकत होते. आणि रुक्मिणीच्या मनामध्ये नक्की काय टिपलं जातंय ते त्यांना समजत होतं की तिच्या मनामध्ये ती काय विचार करते आणि ते सगळं टिपत होते. आणि ते टिपत असताना प्रत्येक वेळेला त्यांच्या लक्षात आलं की ती आता रुक्मिणी म्हणून काही ऐकत नाहीये, तर ती सगळं आता सीता म्हणून ऐकतेय. आणि सीता म्हणून ऐकल्यानंतर कुठेतरी तिला हे समजलंय की माझ्याबरोबर जो राम होता तो मर्यादा पुरुषोत्तम होता, तो एक पत्नी एकवचनी होता, परंतु त्यावेळेला सुद्धा या सगळ्यांना वाटत होतं की तो आमच्याजवळ असावा, पण तो कुणाजवळ गेला नाही. त्यावेळेला त्याला काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादाचं उल्लंघन करण्याकरता देवाने पुन्हा अवतार घेतला. त्याच्यामध्ये तो अमर्याद पुरुषोत्तम झाला आहे. पण तो अमर्याद पुरुषोत्तम झाल्यानंतर सुद्धा त्यांनी माझा कुठेही विसर पडलेला नाही, माझा कुठेही त्याग केला नाही. तर पट्टराणीमध्ये सर्वात पहिले जो मान आहे तो पहिला मान मला दिलेला आहे. जो सन्मान सीता म्हणून मला मिळू शकला नाही तो सन्मान रुक्मिणी म्हणून कुठेतरी मला देण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करतोय. त्यांनी मला बघितलेलंही नव्हतं, माझं फक्त पत्र त्याच्यापर्यंत पोचलं. माझ्या हस्ताक्षरामध्ये, माझ्या त्या बोलण्यामध्ये आज काय लिहिलेलं ते सुद्धा मला आठवत नाही, पण तो मजकूर वाचून त्या मजकुरावरूनच फक्त त्यांनी मला निवडलं, तो माझ्यापर्यंत आला आणि तो मला घेऊन आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी मला पट्टराणी म्हणून स्वीकार केलेला आहे आणि या सर्वांमध्ये मी पहिली आहे. या सगळ्यांपेक्षा यशोदेला मी अगोदर ओळखते, या सगळ्यांपेक्षा पूर्णपणे वसुदेवांना मी अगोदर ओळखते, त्या ठिकाणी पूर्णपणे देवकीला मी अगोदर ओळखते आणि बलराम दादाचा तर जो माझ्याबरोबर जो भाऊ म्हणून व्यवहार आहे तसा व्यवहार यांच्यापर्यंत होण्याकरता यांना खूप जन्म घ्यावे लागतील. म्हणजे श्रीकृष्ण परमात्मा तर तो माझा आहेच, त्याला तर माझी आठवण आहेच, परंतु त्याच्या बरोबरीने जे जन्माला आलेत किंबहुना त्यांनी ज्यांना आपल्याबरोबर जन्माला घातलेलं आहे त्या युगामध्ये सुद्धा ते सगळेजण माझ्या तेवढेच जवळ आहेत. आणि त्या सगळ्यांनी आज रुक्मिणी मातेकडे ती एक पूर्णपणे मॅच्युरिटी म्हणतात तशी आलेली होती. ते सामंजस्यत्व पूर्णपणे आलेलं होतं की आपल्या पतीच्या पत्नींबद्दल ऐकताना त्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण होत होता, त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होत होतं. आणि त्या कुतूहलामध्ये सात वर्ष प्रगट झाल्याच्या नंतर, सात वर्ष गेल्याच्या नंतर आठव्या वर्षी काय घडलं ते उद्धवजी सांगतायत. आणि उद्धवजी सांगत असताना ते म्हणतात की श्रीकृष्ण परमात्म्यांवरती प्रेम करणारी इतकी लोकं आहेत की रुक्मिणी माते तुम्हाला काय सांगू की सत्राजिताचं कुठेतरी आपण कौतुक करतो की ज्यावेळेला त्यांनी सुमंतक मणीपेक्षा अनमोल गोष्ट काय आहे तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माझी मुलगी. विचार करा, सत्राजिताचा काळ, भगवान श्रीकृष्ण परमात्मा पाच हजार वर्षापूर्वी देहस्वरूपामध्ये अस्तित्वात होते आणि त्यावेळचं जर द्वापार युग आपण घेतलं, आज आपण कलियुगामध्ये आहोत, म्हणजे आज कलियुगामध्ये असताना आपण द्वापार युगाचा कुठेतरी आदर्श घेतला पाहिजे की सुमंतक मणीपेक्षा सुद्धा मौल्यवान काय वाटलं तर एका बापाला आपली मुलगी वाटली.
आज बेटी बचाव आंदोलन आपल्याला करावं लागतंय. कुठेतरी समाजाच्या पातळीवर आपण मागे पडत चाललेलो आहोत. ही चूक आपणच सुधारायला पाहिजे. हे सगळे जनरेशन हे आपल्यापासूनच आपण सुधारणा करायला पाहिजे. आपणच कुठेतरी महिलांना पूर्णपणे रिस्पेक्ट दिला पाहिजे किंवा मुलींना पूर्णपणे स्वातंत्र्य, त्याचबरोबर संरक्षण पण दिलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला आत्ताच्या समाजामध्ये आपण देऊ ना, तर त्यावेळेला हे कुठे सत्संग करून माझा किंवा हे सत्संग ऐकून तुमचा, म्हणजे आपल्या दोघांचाही त्याच्यामध्ये हित आहे. आणि निश्चितपणे ते हित आपण जोपासू. तो भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपल्या संगतीमध्ये आहे, तो निश्चितपणे ते हित आपल्याकडनं साध्य करून घेईल. आणि मग ज्यावेळेला सत्राजिताने आपली मुलगी त्याला देऊ केली आणि अशी सात वर्ष पुढे येऊन जायल्यानंतर आठव्या वर्षामध्ये परा पदार्पण करत असताना नग्नजित नावाचा राजा आहे. म्हणजे नग्नजिताचं नाव ऐकल्यानंतर रुक्मिणी म्हणली की हा नाव मला कुठेतरी परिचयाचं आहे. तो म्हणला, हो दशकानी दशक त्याचा राजा म्हणून प्रभाव आहे, त्याचं खूप सुंदर अनुशासन आहे, ती खूप चांगली व्यक्ती आहे. आणि त्या नग्नजिताला असं वाटतं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे माझे जावई असावेत, माझ्या मुलीबरोबर त्यांनी विवाह करावा. आणि किती वर्ष ते त्यांचं स्वप्न आहे. प्रत्येक वेळा ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला ते बोलून दाखवत आहेत. आणि असं बोलून दाखवत असताना प्रत्येक वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलंय, पण तुमच्या मुलीला काय वाटतं, तुमच्या नग्नजिताला काय वाटतं. म्हणजे नग्नजिता हे त्यांच्या मुलीचं नाव आहे. आणि प्रस्तुत पोथीमध्ये किंवा पुढे कृष्ण पुराणामध्ये, द्वारका महात्म्यामध्ये सगळ्यामध्ये तिचा उल्लेख सत्या म्हणून आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या ज्या अष्टपत्नी आहेत, म्हणजे की आठ पत्नी त्यांच्या आहेत, आठ त्यांच्या पट्टराणी आहेत, त्या आठ पट्टराणींमध्ये पाचव्या नंबरची कोण असेल तर ती नग्नजिता आहे, जिचं नाव सत्या म्हणून आहे. तर तुमच्या नग्नजिताला काय वाटतं, तुमच्या सत्याला काय वाटतं, याप्रमाणे पूर्णपणे तुम्ही वाटचाल करा आणि तिला पुर प्रथम प्राधान्य द्या. तिला कोणाशी लग्न करावं असं वाटतं ते बघा आणि त्याच्याबरोबर विवाह लावून द्या. तुमच्या भावनांमध्ये मी कायम तुमचा जावईच आहे, तुम्ही माझा मान सन्मानही जावयाप्रमाणे करता. त्यावेळेला नग्नजित प्रत्येक वेळेला म्हणायचा, अहो तो करता तसं नाही, मला तुम्ही प्रत्यक्षात जावई पाहिजे. माझं पुण्य कुठे पडत कमी पडत असेल तर सांगा, मी कुठे चुकत असेल तर सांगा, माझ्या अनुशासनामध्ये काय बदल करायचा असेल तर सांगा, नाही तर मी आज द्वारकेचं मांडलिकत्व पत्करायला तयार आहे की माझी नगरी पूर्णपणे माझं राज्य तुम्ही द्वारकेमध्ये सामील करून घ्या, मला कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये शंका किंवा तर्क वितर्क नाही. त्याला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की तुम्ही एकदा नग्नजिताचा विचार घ्या आणि नग्नजिताचा विचार करून त्याच्यामध्ये तुम्ही जी भूमिका मांडाल ती भूमिका मी मान्य करीन आणि नग्नजिताला म्हणजे सत्याला मी माझी अर्धांगिनी म्हणून स्वीकार करीन. हे वचन द्वारकेमध्ये येऊन नग्नजिताने घेतलं आणि नग्नजिताने घरी जाऊन विचारलं की सांग तुझी काय इच्छा आहे. सत्याला विचारलं की तुझी काय इच्छा आहे आणि ती नग्नजिता त्यावेळेला आपल्या पती आपल्या पित्याला म्हणते की बघा, मला जो पती हवा आहे तो शौर्यवान हवा आहे. तुम्ही जसं शौर्यवान आहात, तुमच्यामध्ये जसा पुरुषार्थ आहे तसा पुरुषार्थ असलेली व्यक्ती माझी पती असली पाहिजे. आज तुमचे गुण माझ्यामध्ये आहेत आणि ते माझ्यामध्ये गुण असल्यानंतर मी सुद्धा तेवढं अमर्याद युद्ध करणारी आहे, माझ्यामध्ये सुद्धा सामर्थ्य आहे, मी शत्रूला कधी घाबरत नाही. तर तसा पुरुषार्थ असलेला कोणी पुरुष तुम्ही माझ्याकरता बघा आणि त्याच्याबरोबर मी लग्न करीन. मग त्यावेळेला ते म्हणतात की असा पुरुष मी शोधणार, तो तुला आवडला पण पाहिजे किंवा तुला पटला पण पाहिजे. ती म्हणली मला पटण्यापेक्षा, मला आवडण्यापेक्षा त्याच्या शौर्याची परीक्षा आपण घेतली तर, आपण पण स्वयंवर रचलं तर. मग त्या पण स्वयंवरामध्ये काय रचायचं? त्याच्या वेळेला ती म्हणते की मी बघितलंय की शौर्यवानाची जर त्याची परीक्षा घ्यायची असेल तर पागल झालेले जे सांड आहेत ते सात सांड आपण एकत्र करायचे आणि त्या सात सांडांबरोबर एकाच वेळेला जो त्या ठिकाणी मैदानामध्ये युद्ध करेल किंवा त्या पाच सात म्हणजे की सात सांडांना पूर्णपणे जे पागल झालेले आहेत, जे नशेमध्ये आहेत त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी पूर्ण युद्ध करेल किंवा त्या ठिकाणी त्यांचा सामना करेल, त्यांच्याबरोबर स्पर्धा करेल आणि त्याच्यामध्ये जो यशस्वी होईल त्याच्याबरोबर मी विवाह करेन. आणि ही त्याची पुरुषार्थाची आट ऐकल्यानंतर त्या ठिकाणी नग्नजिताच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला की ही आट किंवा हा पण दुसरा कुठलाही राजा पूर्ण करू शकणार नाही, ही आट हा पण फक्त माझा द्वारकाधीशच पूर्ण करू शकतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्णपणे स्वयंवर रचलं. स्वयंवरामध्ये हे पणाचे आट ऐकल्यानंतर मोठे मोठे राजे रजवाडे सगळेजण आले, परंतु ज्यावेळेला ते पागल सांड त्या ठिकाणी बघितले, ते पागल सांड ज्यावेळेला मैदानामध्ये सोडले, पागल सांड म्हणजे थोडासा विचार करा की ते आपल्याकडे जे बुल्स युद्ध होतं की ज्याच्यामध्ये रेड क्राफ्ट त्यांना दाखवला जातो आणि मग ते वेड्यासारख्या अंगावरती धावून येतात, असे एका वेळेला सात पूर्णपणे मैदानामध्ये उतरवायचे जे सांड पूर्णपणे पागल आहेत. कुठल्याही एका माणसाची ताकद नाही की तो त्या साती जणांबरोबर सामना करू शकेल. आणि मग असं स्वयंवर रचलं. ते पागल सांड पूर्णपणे नशेमध्ये होते, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या नशा त्यांना केलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे त्यांचे डोळे लालबुंद झालेले होते. समोर कोणी आलं तर ते त्याच्यावर असे तुटून पडतील की तो खरोखरी जीवित राहणार नाही, याच्यावरती सगळ्यांचा विश्वास बसला. आणि आज जवळजवळ शंभरहून जास्त राजे त्या ठिकाणी स्वयंवराला आलेले आहेत, परंतु हा पण पूर्ण करण्याकरता एकही त्या मैदानामध्ये उतरायला तयार नाही. आणि आता कुठे नग्नजिताला, आता कुठे सत्याला असं वाटायला लागलंय की अरे आपल्याला म्हणजे की आपल्याला शोभेल असा किंवा आपला पण पूर्ण करेल असा, किंबहुना आपल्याला अपेक्षित असलेला पुरुषार्थ असलेला कोणी पुरुष या पृथ्वीवरती आहे की नाही, आपल्याशी लग्न होण्याकरता, आपल्या वरमाला धारण करण्याकरता, आपली वरमाला आपल्या हातून परिधान करण्याकरता कोणी पुरुष आपल्याला भेटणार आहे की नाही, आपल्याला नवरा भेटणार आहे की नाही. आणि एवढ्यामध्ये रथाचा आवाज आला, गडगडत गडगडत त्या ठिकाणी मोठ्या प्रकारे एक ध्वजा अशी पूर्णपणे रथावरती लहरत होती आणि ती लहरलेली ध्वजा घेऊन पूर्णपणे त्या ठिकाणी द्वारकाधीश कृष्ण आले. आणि द्वारकाधीश कृष्ण आल्यानंतर सर्वात मोठा आनंद कुणा झाला असेल तो तो नग्नाजितला झाला. नग्नाजित स्वतः उभा राहिला, त्यांनी त्या ठिकाणी पुष्पमाळा आणली आणि ती प्रथम देवाच्या गळ्यामध्ये अर्पण केली. देवाचं आगत स्वागत केलं, कृष्णांना बसायला उच्चासन दिलं, त्यांना त्या ठिकाणी पाणी वगैरे विचारलं आणि पाणी वगैरे विचारल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अहो मला यायला उशीर झाला का, झालं का, स्वयंवर संपलं का, तुमच्या मुलीचं म्हणजे नग्नजिताचा विवाह झाला का? त्याला नग्नजिता पाठीमागून बघते आणि म्हणते की नाही, माझा अजून विवाह संपन्न झाला नाही, कारण मी जो पण ठेवलेला आहे त्या पणाकरता यातला एकही पुरुष उतरायला तयार नाही. इथे जमलेल्या सगळ्या राजांमध्ये इतका पुरुषार्थ नाही की ते माझ्याशी विवाह करू शकतील आणि मला वरण्याकरता, मला जिंकण्याकरता त्या सात सांडांचा ते सामना करू शकतील. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, मग आता तुझा पूर्णपणे वाट बघायचा कालावधी संपलाय असं समज आणि त्या युद्धाकरता मी तयार आहे आणि आता मी मैदानात उतरत आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे तोवर पाठीमागे बघून सुद्धा नग्नजितांनी म्हणजे पाठीमागे वळून सुद्धा बघितलेलं नव्हतं. एवढं बोलल्यानंतर ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण ज्या आवेगामध्ये निघाले आणि त्यांच्या तो पावलाचा आवाज, त्यांची ती रुबाबी ठप आणि ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा असे जवळ आले त्यावेळेला सत्या त्यांच्यापुढे पूर्णपणे पाणी पाणी झाली. त्यांना बघितल्यानंतर तो अमर्याद पुरुषोत्तम त्यांनी बघितला. सर्वप्रथम त्यांनी असा पुरुष बघितला की जो पुरुष स्वतःच्या अंगावरती म्हणतात तसं स्वतःच्या छातीवरती संकट घेणार आहे. त्याचे बाहू बघितले, त्याचा ताटपणा बघितला आणि त्यावेळेला त्याचा रुबाब बघितला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज पुन्हा एकदा युद्धाला निघालेले आहेत, पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि मैदानामध्ये उतरलेले असताना ते सांड आहेत. ते सांड ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला समोर बघतात त्यांचा रंग त्यांच्या डोळ्यामध्ये उतरतो आणि त्यावेळेला पूर्णपणे म्हणजे की जसं त्यांना मोकळं केलं जातं त्यावेळेला त्यांच्या अंगावर धावायचं सोडून ते सांड जे आहेत ते पाठीमागे पाठीमागे आपली पावलं घ्यायला घेतात. कारण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यामध्ये त्यांना शिवशंकराचं दर्शन होतं आहे आणि असं वाटतंय की ते आता डमरू वाजवायला लागलेत आणि तो डमरू इतका भयानक वाजतोय की त्या ठिकाणी ते भयभीत झालेत. आणि हे कोण भगवान श्रीकृष्ण पर श्रीकृष्ण परमात्मा नाही तर शिवशंकर आपल्या समोर उभे आहेत, आपण त्यांच्यापुढे नतमस्तक व्हायला पाहिजे. ते साती सांड भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या समोर आले आणि समोर येऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला पूर्णपणे नतमस्तक झाले. जणू काही ते असं सूचित करत होते की देवा, हीच ती संधी आहे, ही संधी दडवू नका, आमचा कुठेतरी उद्धार करा, तुमचा तो मुष्टिप्रश आम्हाला होऊ द्या, जोर जोरात आमच्या कपाळावरती बुक्की घाला आणि इथेच आमचं आयुष्य संपवा, या सांड जन्मामधनं आम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी मुक्त करा आणि तुमच्या नंदीच्या स्वरूपामध्ये आमचा स्वीकार करा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली.
बुक्कीसुद्धा त्यांना मारली नाही, फक्त असा मानेवरून हात फिरवला आणि त्याच ठिकाणी साती सांडांनी आपल्या माना पूर्णपणे शरीरापासून वेगळ्या केल्या, आपल्या मानांचा पूर्णपणे त्याग केला. साती जणांच्या त्या माना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या पायाशी विलीन झाल्या, पायाशी पडलेल्या होत्या. देवानी शांतपणे ज्यावेळेला त्यांच्यावरनं फक्त शुभ आशीर्वादाचा हात फिरवला त्यावेळेला त्यांचे देह जमिनीवरती पडले. भगवान पाठीमागे आले आणि सत्या त्या ठिकाणी उभी होती. सत्याने श्रीकृष्ण परमात्म्यांच्या गळ्यामध्ये वरमाला घातली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा पाचवा विवाह त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि पाचवा विवाह संपन्न होऊन त्या ठिकाणी सत्या नग्नजिता ही द्वारकेला नवीन पट्टराणी भेटली आणि तीही द्वारकेमध्ये आली, जी खूप शूर आहे आणि तिच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा संवाद हा फार सुंदर असतो. एक वेगळ्या प्रकारची युद्धरचना किंवा एक युद्ध कसं असावं, एक पराक्रमी पुरुष कसा असावा, तिच्याकडनं जो भगवान श्रीकृष्ण जाणण्यासारखा आहे तसा कुणाकडनं जाणण्यासारखा नाही बरं, असं रुक्मिणी मातेला उद्धवजी प्रेमाने सांगतात. आणि हे सगळं चरित्र ऐकल्यानंतर आता रुक्मिणी मातेला कुठेतरी कुतूहल निर्माण होतं की आता लवकरात लवकर मी कुणाला भेटू, का मी नग्नजिताला भेटू, का मी सत्यभामाला भेटू, मी मित्रबिंदाला भेटू, का मी जांबवंतीला भेटू. आणि त्या कुतूहलामध्ये ती असते आणि त्या कुतूहलामध्ये, त्या विचारामध्ये ती तिथेच रेंगाळते. आपणही आज या ठिकाणी थांबूया. ओम साईराम.